नमस्कार, navabharat NavaRashtra च्या ताईसाहेब सरकार या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज या कार्यक्रमामध्ये आपण प्रभाग क्रमांक सतरामध्ये भाजपाकडून इच्छुक असलेल्या अरुणाताई बाबर यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी आतापर्यंत अनेक योजना, ज्या शासकीय योजना आहेत, त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं भाजपाच्या माध्यमातून काम केलेलं आहे आणि सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. अशा या ताईसाहेब सरकाराशी आपण आज भेटणार आहोत, ज्यांचं नाव आहे अरुणाताई बाबर.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी अरुणा सुभाष बाबर, प्रभाग क्रमांक सतरामध्ये भारतीय जनता पक्ष या यांच्या माध्यमातून प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यात सक्रिय सभासद म्हणून काम करत आहे. माझा सक्रिय सहभाग आहे आणि आमचे पितृतुल्य नेतृत्व आदरणीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून मी प्रभागात आजपर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. शिबिरं घेणे, महिलांसाठी सक्षमीकरण, कुठलंही योजना जर असतील, जसं की बालसंगोपन विभागाच्या आपल्या योजना आहेत, एकेरी पालक योजना, म्हणजे सगळ्या अगदी मराठ्यांच्या लोकांसाठी ज्या योजना आहेत, आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना झाली त्यातल्या ज्या काही योजना आहेत, अशा प्रत्येक आठशे योजना आहेत, त्या प्रत्येक योजना मी दादांच्या आदर्शातून आणि दादांच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा माझा दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं माझं मानस आहे आणि मला त्यासाठी वर वरच्या नेतृत्वाने मला एक संधी द्यावी आणि प्रभाग क्रमांक सतरामध्ये मी इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरण्याची माझी तयारी सुरू आहे. त्या माध्यमातून मला पक्षाने एक संधी द्यावी आणि पुढील सुद्धा पुढील जो काही कार्य कार्यक्रम म्हणजे आपल्या पक्षाचा जो अजेंडा आहे त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न माझा आहे किंवा प्रयत्न केलेला आहे आणि मला अजूनही काम करण्याची सेवा करण्याची मला आवड आहे. जसं की आमच्या जे सेवा धर्म हा माझ्या घरूनच मला मिळालेला वारसा आहे. माझे वडील हे भाऊसाहेब राजाराम घाडगे एका म्हणजे ह्याच्यात आर्मीमध्ये आर्मी ऑफिसर म्हणून होते, इन्फंट्री खात्यात. त्या माध्यमातून आमच्या वडिलांनी एका एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत नेतृत्व केलं होतं. ती प्रेरणा किंवा घरच्यांची साथ आणि घरचे सगळेजणच सेवेत असल्यामुळे मला थोडंसं या विषयाची आवड आहे आणि त्यांच्या प्रेरणेतून आणि आम आमचे आदर्श आदरणीय दादा आहेत सुधीर दादा, त्यांच्या प्रत्येक कामाचं आम्ही अनुकरण करायचा प्रयत्न करत असतो. तसं जमेल की नाही, परंतु तसं करण्याचा माझा मानस आहे. तरी मला पक्षाने संधी द्यावी आणि पुढील प्रत्येक ह्याच्यात मी सहभाग घेऊन सेवाधर्म करण्याचा माझा प्रयत्न राहील. धन्यवाद.
आता ज्या प्रभागामधनं तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून अ, उमेदवारी मागितली आहे, असे कोणकोणते अ, अजून अ, ये त्रुटी आहेत या अ, वार्डामध्ये की तुम्ही पूर्ण करू शकताय किंवा तुम्हाला त्या पूर्ण करायच्या आहेत?
भारतीय जनता पार्टी परिवारातील पहिले जे सदस्य होते त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे आणि ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत, जसं की थोडंफार पाण्याचा प्रश्न म्हणजे स्वच्छ पाणी, पाण्याच्या टाकीचं सुद्धा दादांनी, आमच्या आदरणीय दादांनी आता जागा पाण्याच्या टाकीचं काम सुरू केलं आहे. त्या माध्यमातून ते काम मला म्हणजे करण्याची माझी इच्छा आहे. आणि रस्ते, गटारी ज्या तुट त्रुटी झालेल्या आहेत कामं, पण ज्या त्रुटी आहेत त्यात सुद्धा मी जास्त सहभाग घेऊन करण्याचा माझा प्रयत्न राहील.
प्रभाग क्रमांक सतरामध्ये आत्ता जे आपले युवक बेरोजगार आहेत किंवा महिला ज्या घरी बसून आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ज्या आपल्या सरकारने योजना केलेल्या आहेत, आणलेल्या आहेत, त्या माध्यमातून मी महिलांना काम देण्याची संधी किंवा गारमेंट उद्योग असू देत, महिला गृह उद्योग असू देत किंवा अजून इतर जे भरपूर अशा योजना आहेत की आपण तिथपर्यंत पोहोचत नाही, अगदी लहान बाळापासून मोठ्यापर्यंत सरकारी योजना आहेत त्या पोहोचवण्याचा सुद्धा मी प्रयत्न करून महिलांना सक्षम करण्याचं माझं मानस राहील.
काय प्रभागातील अ, जे मतदार आहेत त्यांना काय आवाहन कराल?
प्रभागातील मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की जे काम करतात आणि लोकांपर्यंत अगदी तळागाळापर्यंत जाऊन जी महिला काम करते तुमच्यापर्यंत पोहोचते, अगदी आम्ही पोलीस स्टेशनचं जरी काही असेल तरी सुद्धा तिथं आम्ही विचार करत नाही की आपण महिला आहे आणि तिथं कसं करायचं. आम्ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुद्धा महिलांचे प्रश्न सोडवलेले आहेत. अगदी रस रस्त्यावर ऍक्सिडेंट झालेले असू देत किंवा महिलांचे घरगुती विवाद असू दे, ह्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर कोण तळागाळापर्यंत येऊन काम करू शकतोय, एक साधारण व्यक्तिमत्व, का अजून कोणीही करू शकते, त्या माध्यमातून सगळ्यांनी प्रभागातल्या लोकांनी विचार करून मतदान करावं एवढीच माझी इच्छा राहील, विनंती आहे.